जंववरी नाहीं देखिली पंढरी। वर्णिसी थोर वैकुंठींची। मोक्षसिद्धी तेथें हिंडे दारोदारीं। होऊनि कामारी दीनरूप। वृंदावन सडे चौक रंग माळा। अभिनव सोहोळा घरोघरीं। नामघोष कथा पुराण कीर्तनी। ओविया कांडणी पांडुरंग। सर्व सुख तेथे असे सर्वकाळ। ब्रह्म ते केवळ नांदतसे। तुका म्हणे जे न साधे सायासे। प्रत्यक्ष ते दिसे विटेवरी। जोपर्यंत प्रत्यक्ष डोळ्यांनी पंढरपुराचे दर्शन घेतले नाही तोपर्यंतच वैकुंठाची थोरवी तुम्ही गासाल. अहो, पंढरीमध्ये मोक्ष तसेच सिद्धी हे दीनपणाने दारोदारी हिंडत आहेत. काम करणाऱ्या दासीप्रमाणे त्यांची अवस्था झालेली आहे. इथे घरोघरी तुळशी वृंदावने आहेत. रस्ते झाडून सडे घालून रांगोळ्या काढलेल्या आहेत. घरोघर अभिनव सोहळा आहे. इथे कथा, पुराणे, कीर्तन, नामघोष होत आहे. दळण कांडण करताना स्त्रिया पांडुरंगाला आळवून ओव्या म्हणत आहेत. इथे सदा सर्वदा सर्व सुख असून मूर्तिमंत ब्रह्म इथेच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मोठ्या सायासाने सुद्धा ज्याची प्राप्ती होत नाही ते ब्रह्म विटेवर प्रत्यक्ष उभे आहे.